परसबाग आरोग्यदायी नैसर्गिक भाजीपाला, रासायनिक खते न वापरता. कारल्याची वेल आमची विद्यार्थिनी बघताना भेंडी, ताजी ताजी भेंडी लागलेली विद्यार्थिनी त्याचे निरीक्षण करताना. हिरवीगार नैसर्गिक चवळीची वेल, चवळीच्या शेंगा किती सुंदर हिरवीगार चवळीच्या शेंगा लागलेल्या आहेत. तुमच्या विद्यार्थिनी तिथं नियमितपणे कचरा काढणे काम करतात. अशी ही परसबाग आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा चोप इथे फुललेली आहे. हिरव्या नैसर्गिक परसबागेत विद्यार्थिनी आनंदाने रमतात, खेळतात, त्याचे निरीक्षण करतात आणि त्याचा आपल्या अभ्यासात सुद्धा उपयोग करतात. अशी ही आमची आनंददायी आरोग्यदायी परसबाग.